हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? आपण आजच्या टॉपिकमध्ये डिस्कस करणार आहोत बी एम एसचे पहिल्या राऊंडचे ऑप्शन फॉर्म कधी सुरू होणार आहेत, ऑल इंडियाची पंधरा टक्क्याची म्हणजेच बावन्न हजारवाली काउन्सिलिंग कधी सुरू होणार आहे, B M S B H M एसचे कॉलेजेस किती आहेत, त्या ठिकाणी सीट्स किती आहेत, कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी Registration करायचे आहे पंधरा टक्क्यासाठी, त्या ठिकाणी स्कॉलरशिप आहे का, त्या ठिकाणी आपला मुलींचा फ्री जी आर लागू आहे का, हे सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आणि सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे की बी एम एससाठी सात नवीन कॉलेजेस येणार आहेत. सात नवीन कॉलेज अप्रूव्ह झालेला आहे, त्यांचा जी आर देखील आलेला आहे. त्यामुळे मी आता सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला जो स्कोर सांगितलेला आहे मी तुम्हाला जो स्कोर सांगितलेला आहे तीनशे वीस, तितका स्कोर शेवटपर्यंत लागेल किंवा त्याच्यापेक्षा खाली देखील येऊ शकतो, पण तिथपर्यंत तुम्हाला पेशन्स ठेवावा लागेल. खूप विद्यार्थी कमेंटमध्ये देखील म्हणत आहेत, सर तुम्ही अगोदर खूप होप्स दिल्या. काहीच मी तुम्हाला अगोदरच मी व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे, सिच्युएशनवर सर्व डिपेंडिंग राहतं, सिच्युएशनवरती. आता एम बी बी एसचा मी जो शेवटचा कट ऑफ सांगितलेला आहे तोच येणार शेवटचा विद्यार्थी, बी एम एस साठी देखील तोच येणार. फक्त आणि फक्त एक ते दीड महिना तुम्हाला वेट करायचा आहे. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू आपण आजची प्रोसेस काय. ओके, सो गाईज, आजचा टॉपिक काय आपला, दोन हजार चोवीस ची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे. एमबीबीएस बीडीएसचा म्हणजेच ग्रुप ए झालेला आहे आपला. ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी ऑप्शन फॉर्म कधी सुटणार आहेत, म्हणजेच यामध्ये काय आहे, B M S, B H M S, B P T H, physiotherapy, homeopathy आणि आयुर्वेदा यांचे ऑप्शन फॉर्म कधी सुरू होणार आहेत आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर त्यांच्या डेट्स काय आहेत, ऍडमिशन वगैरे ज्या काही डेट्स आहेत आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर बी एम एस साठी नवीन कॉलेजेस किती येणार आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. आणि कॉलेजेसमध्ये B M S, B H M S, B P T एचच्या कॉलेजेसमध्ये किती जागा आहेत आणि किती कॉलेजेस आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. आणि पंधरा टक्के all India quota only Maharashtra state B M S oblique B H M S ज्याचे बावन्न हजार Registration फीस आहे त्याच्याबद्दल देखील आपण डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. पहिल्यांदा group B, group B B M S, B H M S आणि बी यू एम एस. जास्त विद्यार्थी बी यू एम एस कडे जात नाहीयेत, त्यामुळे आहे ना मी B M S, B H M S बद्दल डिस्कस करेल तुमच्यासोबत. Okay, so guys, B B group B M S, B H M S ची काउन्सिलिंगचे ऑप्शन फॉर्म कधी सुरू होणार आहेत त्याची डेट आलेली आहे, मी तुम्हाला शेअर करतो. ऑप्शन फॉर्मची जी डेट आहे ना नऊ नऊ दोन हजार चोवीस, नऊ नऊ दोन हजार चोवीस ते अकरा नऊ दोन हजार चोवीसच्या दरम्यान तुम्हाला सहा वाजेपर्यंत, दुपारी सहा वाजेपर्यंत ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत, ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत. आताच क्लिअर करतो, एक साधारणतः तीनच दिवस दिलेले आहेत, तर या ठिकाणी दोन दिवस डेट एक्सटेंड होईल, पुढे दोन दिवस डेट एक्सटेंड होईल. रिझन काय आहे, या पिरियडमध्ये फेस्टिवल सुरू होत आहेत, फेस्टिवल जे काय आपले फेस्टिवल आहेत ना ते सुरू होत आहेत, त्यामुळे आहे ना या ठिकाणी दोन दिवस वाढतील. त्यामुळे पालकांना, विद्यार्थ्यांना काहीही कुठल्या प्रकारचे टेन्शन घ्यायची गरज नाहीये. ओके, त्यानंतर तुम्ही जे फॉर्म भरतात ऑप्शन फॉर्म, त्यांची जी सिलेक्शन लिस्ट आहे म्हणजे तुम्हाला कॉलेज भेटलंय का नाही ते कधी येणार आहे, तेरा नऊ दोन हजार चोवीस, तेरा नऊ दोन हजार चोवीस ला येणार आहे. या ठिकाणी देखील डेट एक्सटेंड होणार, कारण की या ठिकाणी डेट एक्सटेंड झाली ऑटोमॅटिक या ठिकाणची पण डेट एक्सटेंड होईल. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर ऍडमिशन डेट, ऍडमिशन डेट काय आहे? चौदा नऊ दोन हजार चोवीस, चौदा नऊ दोन हजार चोवीस ते अठरा नऊ दोन हजार चोवीस दुपारी साडेपाच पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायची आहे. दुपारी साडेपाच पर्यंत. किती? अठरा नऊ दोन हजार चोवीस. गाईज या ठिकाणी देखील डेट एक्सटेंड होणार दोन दिवस. आताच क्लिअर करतो तुम्हाला मी, डेट एक्सटेंड होणार, त्याच्यामुळे काही गडबड करायची गरज नाही. सेट मॅट्रिक्स पहा, त्यानंतर तुम्ही ऑप्शन टाका. ओके, कॅटेगरी वाईज. ठीक आहे, चालेल चालेल. या हा पंच्याऐंशी टक्क्याबद्दल सांगत आहे मी, पंच्याऐंशी टक्केबद्दल. ओके, त्यानंतर ग्रुप सी ची पण काउन्सिलिंग सुरू होत आहे. ग्रुप सी चा पण काउन्सिलिंग सुरू होत आहे. ग्रुप सी चा देखील टाइम टेबल आलेला आहे. ग्रुप सी मध्ये काय आहे? bpth जास्त विद्यार्थी करतात, बीओटीएच जास्त विद्यार्थी करत नाहीयेत, त्यामुळे बी bpth बद्दल सांगेल तुम्हाला. ओके सर, सो गाईज ऑप्शनची डेट, जे काय ऑप्शन आहेत bpth चे, नऊ नऊ दोन हजार चोवीस ते अकरा नऊ दोन हजार चोवीस, सेम आहे बरं का. नऊ नऊ दोन हजार चोवीस ते अकरा नऊ दोन हजार चोवीसच्या दरम्यान ऑप्शन फॉर्म आहे, ते देखील सहा पर्यंत भरायचे तुम्हाला. या ठिकाणी देखील डेट एक्सटेंड होईल दोन दिवसासाठी. ओके, त्यानंतर सिलेक्शन लिस्ट, आता तुम्ही जे ऑप्शन भरलेत bpth च्या विद्यार्थ्यांना बरं का, त्यांची सिलेक्शन लिस्ट कधी येणार आहे? बारा नऊ दोन हजार चोवीस, बारा नऊ दोन हजार चोवीस या ठिकाणी देखील डेट एक्सटेंड होणार. ओके, ठीक आहे. त्यानंतर ऍडमिशन डेट, ऍडमिशन डेट काय आहे? ऍडमिशन डेट तेरा नऊ दोन हजार चोवीस ते अठरा नऊ दोन हजार चोवीस दुपारी साडेपाच पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. या ठिकाणी डेट चेंज होईल. आलं लक्षात? ऑप्शन फॉर्मची डेट समजली, ऍडमिशनची डेट समजली. आता मेन इम्पॉर्ट इम्पॉर्टंट काय आहे? आता तुम्ही म्हणत असताल सर आता आम्हाला कॉलेज भेटलं, आम्हाला त्या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं असेल, आता फेस्टिवल सुरू आहे तर बँक बंद राहते, त्यामुळे आम्ही ऍडमिशन कसं घ्यायचं, ऍडमिशन आम्ही कसं घ्यायचं? सो गाईज आताच क्लिअर होतो. नोट, हा नोट ऐका, ऍडमिशनच्या वेळी ऍडमिशनला तुम्ही जाताना डीडी कंपल्सरी आहे, पण डीडी निघत नाही, निघणार नाहीये, फेस्टिवल सुरू असल्यामुळे डीडी निघणार नाही, त्यामुळे तुम्ही आहे ना चेक वरती तुमचं ऍडमिशन करू शकता. चेकमध्ये फेस्टिवल वीक आहे त्यामुळे बँका बंद राहतील, चेकवरती तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. ज्यावेळेस बँका सुरू होतील त्यावेळेस डीडी काढा आणि नेऊन द्या, पण चेकवरती तुमचं ऍडमिशन होईल, तुम्हाला ऍडमिशनला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये. चेकवरती तुम्ही ऍडमिशन करू शकता. ओके, डीडी निघणार नाहीये फेस्टिवल वीक असल्यामुळे, त्यामुळे चेकवरती तुम्ही ऍडमिशन घ्या. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आता त्यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, त्यानंतर आपण पाहू बीएमएस साठी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटच्या किती जागा आहेत, प्रायव्हेटच्या किती जागा आहेत, बीएमएस पुन्हा bhms पुन्हा bpth, हे ओव्हरऑल स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे गाईज, बीएमएस चे कॉलेजेस, हा बीएमएस चे कॉलेजेस गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत बावीस, गव्हर्नमेंटचे बावीस कॉलेजेस आहेत आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? एक हजार आठशे दोन, एक हजार आठशे दोन सीट्स आहेत गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट साठी. ठीक आहे, प्रायव्हेटची किती आहेत? बीएमएस चे बीएमएस चे प्रायव्हेटची किती आहेत? ब्याण्णव. बीएमएस चे आहेत ब्याण्णव आणि सीट्स आहेत सहा हजार सहाशे चाळीस, सहा हजार सहाशे चाळीस. नवीन कॉलेज यायचे राहिले, नवीन कॉलेज ऍड नाहीयेत, फक्त ब्याण्णव कॉलेज सांगितलेले आहेत मी. टोटली एकशे पाच कॉलेजचं प्रपोजल आहे, मी ते पुढे सांगेल तुम्हाला. ठीक आहे, आताच क्लिअर करतो guys. All India quota only private वाला महाराष्ट्रामधला या ठिकाणी साधारणतः साडेसहाशे ते सातशे जागा आहेत फक्त बरं काय, यामधल्याच साडेसहाशे ते सातशे जागा आहेत जे की बावन्न हजाराचे रजिस्ट्रेशन आहेत सुरू झालेले आहेत. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर bhms चे कॉलेजेस, हा bhms चं कॉलेज एकच आहे जळगावचं, त्या ठिकाणी त्रेसष्ट जागा आहेत हा. आणि प्रायव्हेटचे कॉलेजेस आहेत एकोणसाठ, फिफ्टी नाईन, आणि या ठिकाणी आहे ना चार हजार आठशे पंधरा जागा आहेत. यातल्या पण पाचशे जे जागा आहेत त्या मायनॉरिटी कॉलेजचे आहेत आणि एक साधारणतः साडेचारशे जागा आहेत ना ऑल इंडिया कोट्यामध्ये आहेत, जे की बावन्न हजार वाला आहे. यातल्या जाणार का जागा त्यांच्या वेगळ्या नसतात, आताच क्लिअर होतो. ठीक आहे. त्यानंतर bpth हा bpth कॉलेज, bpth चे गव्हर्नमेंटचे चार कॉलेजेस आहेत, नव्वद जागा आहेत, फक्त नव्वद जागा आहेत, दहा वीस तीस पन्नास अशा कॉलेजेसच्या सीट्स आहेत, फक्त नव्वद जागा आहेत गव्हर्नमेंटसाठी चार कॉलेजेसमध्ये. प्रायव्हेटचे मात्र चौऱ्याऐंशी कॉलेज आहेत बरं का, चौऱ्याऐंशी कॉलेज नवीन कॉलेज आलेले आहेत. bpth प्रायव्हेटसाठी नवीन कॉलेज आलेले आहेत, चौऱ्याऐंशी जागा आहेत, एक साधारणतः चौऱ्याऐंशी कॉलेजेस आहेत आणि साधारणतः सात हजार ते नऊ हजाराच्या आत त्या ठिकाणी सीट्स आहेत बीपीटीएचच्या विद्यार्थ्यांसाठी, फिजिओथेरपीच्या विद्यार्थ्यांसाठी. फिजिओथेरपीचे विद्यार्थी करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी विचार करा की तुम्हाला पुणे मुंबई भेटेल मेट्रो सिटीमध्ये, जरी तुम्ही करत असाल तर मुंबई पुणे भेटत असेल किंवा नाशिक संभाजीनगर भेटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के ट्राय करा. bpth त्या कॉल मेट्रो सिटीमध्ये केला तर तुम्हाला बेनिफिट होईल, as well as B H M S as well as B M S, metro city is important. Okay, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर सो गाईज काही नोट्स आहेत, मी तुम्हाला आहे ना ते डिस्कस करेल जे की तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. जे विद्यार्थी बीएमएसचं ऍडमिशन घेऊन एमबीबीएसच्या चौथ्या राऊंडपर्यंत थांबणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, फर्स्ट नोट्स घ्यायचा. नोट, बीएमएस चे टोटल कॉलेजेस सीईटी सेलच्या ब्राउचरमध्ये, म्हणजेच आपलं जे एन एम सीचं असतं ना त्या ठिकाणी आहे ना एकशे पाच आहेत. किती? एकशे पाच. ब्राउचरमध्ये किती ऍड झालेले आहेत? ब्याण्णव, ब्याण्णव कॉलेजेस ऍड झालेले आहेत आणि सात कॉलेजचा जी आर हा मंजूर झालेला आहे. सात कॉलेजचा जी आर मंजूर झालेला आहे. ते कॉलेजेस कधी येतील मी तुम्हाला थोड्या वेळात शेअर करेल. ओके, ठीक आहे. पहिली नोट समजली तुम्हाला. दुसरी दुसरी नोट घ्यायची आता, ही इम्पॉर्टंट आहे, ज्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस करायचे आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, बीएमएस ला ऍडमिशन घेऊन बीएमएस ला ऍडमिशन घेऊन किंवा पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला तुम्हाला ऍडमिशन भेटतं. ओके, बीएमएस ला ऍडमिशन घेऊन तुम्हाला एमबीबीएस साठी वेट करता येते, तुम्हाला एमबीबीएस साठी वेट करता येते, पण पण जर एमबीबीएस तुम्हाला चौथ्या राऊंडला भेटले, एमबीबीएस तुम्हाला चौथ्या राऊंडला भेटले तर बीएमएस गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट तुम्हाला जे काय भेटेल कॉलेज त्या ठिकाणी आहे ना पेनल्टी पे करावी लागेल, पेनल्टी पे करावी लागेल. आता सांगतो तुम्हाला मी, तिसऱ्या राऊंड पर्यंत बरं का, तिसऱ्या राऊंड पर्यंत भेटलं तर तुम्हाला पेनल्टी पे करावी लागेल. पेनल्टी किती असेल आता ते कॉलेज सांगेल तुम्हाला, एका वर्षाची घेईल का पूर्ण कोर्सच्या क्रायटेरियाची. ओके, आता बीएमएसच्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजची फी साधारणतः चोपन्न हजार आहे, गव्हर्नमेंटच्या कॉलेजची फीस चोपन्न हजार आहे आणि प्रायव्हेटच्या कॉलेजची फीस बीएमएसच्या एक साधारणतः दीड लाख ते अडीच लाखाच्या आत आहे, दीड लाख ते अडीच लाखाच्या आत. आता तुम्ही म्हणत असाल ओके प्रायव्हेटचं तुम्हाला कॉलेज भेटलं आणि त्या ठिकाणी दीड ते अडीच लाख आहे, पण तुमची कॅटेगरी आहे. आता सांगतो गाईज, तुम्हाला पेनल्टी नोटा, तुम्हाला पेनल्टी जी आहे ना ओपनच्या हिशोबानेच द्यावी लागेल, ओपनच्या हिशोबाने, भले तुमची कोणती का कॅटेगरी असणार, भले तुमची कोणती का कॅटेगरी असणार, S C S T O B C N T one N T two N T three V J S C B C, तुमची कोणती का कॅटेगरी असणार, तुम्हाला आहे ना जर सीट सोडायची असेल, जर सीट सोडायची असेल कॉलेजच्या पॉलिसीनुसार आहे ना तुम्हाला ओपननुसार फीस भरावी लागेल, ओपननुसार. त्यामुळे तुम्ही आहे ना गव्हर्नमेंटचा विचार करा, कारण की तीन लाख तुम्ही पेनल्टी पे करू शकता. इकडचा जर विचार असेल बेपंचे दहा, पाच वर्षाची दहा लाख जातील तुमचे ओपनच्या हिशोबाने, त्या हिशोबाने तुम्हाला पेनल्टी पे करावी लागेल. गव्हर्नमेंटला ऍडमिशन घेऊन तुम्ही एमबीबीएस साठी चौथा राऊंड पाहू शकता. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्यानंतरची नोट आहे का, नोट bhms new college जे आहे, तुम्हाला आता सांगितलं होतं बीएमएस चे जे नवीन कॉलेज आहे ते आहे ना राऊंड बाय राऊंड ऍड होतील. बीएमएस चे जे कॉलेजेस आहेत प्रायव्हेटचे ते राऊंड बाय राऊंड ऍड होतात, त्याच्यामुळे आहे ना तुम्हाला गाईज वेट करायचं आहे की काय करायचं आहे. आलं लक्षात? वेट करता शंभर टक्के तुम्हाला कॉलेज भेटेल, शंभर टक्के. आता शंभर टक्के कॉन्फिडन्स वाढलेला आहे, कारण की सात कॉलेजचा जी आर गेलेला आहे, त्यामुळे तुमचे चान्सेस वाढणार आणि ते कॉलेज एक साधारणतः तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंड पर्यंत येतील किंवा स्टे वॅकन्सीला देखील येतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे, लाईकली तीनशे वीस मी जे की कट ऑफ सांगितलेला आहे, तो देखील विद्यार्थ्याला बीएमएस महाराष्ट्रात भेटेल. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोटा तीनशे वीस पर्यंत स्टुडंट आहे ना शंभर टक्के लागतील तीनशे वीस पर्यंत. आता तुमच्या ह्याच्यावरती असेल वेट करायचे का नाही, कारण की सात जे कॉलेज आहेत ते कधी येतील आपल्याला नाही सांगता येणार, पण तीनशे वीस तर शंभर टक्के तुम्हाला आता सांगतो, माझा विद्यार्थी मी जो कट ऑफ सांगितलेला आहे तितकाच विद्यार्थी शेवटी राहणार आणि ते देखील मी तुम्हाला पुढच्या एक दोन महिन्यात व्हिडिओ करून सांगेलच. आलं लक्षात? आता तुम्हाला काही म्हणायचे म्हणा, होप्स दिल्या होत्या वगैरे वगैरे, तुम्हाला काय म्हणायचे म्हणा, मी गपचीप ऐकणार, काही म्हणणार नाहीये, कारण की सध्या तुमचा टाइम आहे बोलण्याचा, मी फक्त वेट अँड वॉच करणार आहे आणि ज्यावेळेस माझा कट ऑफ येईल खाली त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ करून सांगेलच, आताच सांगतो तुम्हाला. ओके, ठीक आहे. त्यानंतर गाईज पंधरा टक्क्याचे ऑल इंडिया कोट्याचे बावन्न हजार वाले Registration सुरू झालेले आहे आजपासून, सात तारीख लास्ट आहे, आताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, सात तारीख लास्ट आहे. एक साधारणतः साडेसहाशे ते सातशे जागा त्या ठिकाणी पार्टिसिपेट करतात बीएमएसच्या आणि बीएचएमएसच्या साधारणतः साडे चारशे ते पाचशे जागा बीएमएसच्या. या ठिकाणी तीन इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, तुमचे काउन्सिलर तुम्हाला काही सांगेल, माझं माझं कर्तव्य तुम्हाला क्लिअर करायचं. ओके, फर्स्ट Note, not available G R मुलींसाठी. आता जो जी आर आलेला आहे फ्री एज्युकेशनचा, फ्री एज्युकेशनचा मुलींना सर्व फ्री माफ वगैरे, या ठिकाणी तो लागू नाहीये. त्यामुळे या ठिकाणी मुली जर विचार करत असतील Registration करायचा तर तुम्हाला आता सांगतो, तुम्हाला एक साधारणतः दीड ते अडीच लाख तुम्हाला फीस पे पेनल्टी पे करा, म्हणजे दीड ते अडीच लाख तुम्हाला फीस पे करावी लागेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी ऍडमिशन भेटेल. या ठिकाणी जी आर मंजूर नाहीये. ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के बावन्न हजार जो आहे ना, या ठिकाणी मुलींना जी आर मंजूर नाहीये. या ठिकाणी कसल्याही प्रकारचे फ्री एज्युकेशन नाहीये. तुम्हाला आता सांगतो, आहे तर सीट सहाशे ते सहाशे सत्तर, त्यामुळे आहे ना ते एक्सपेक्ट करू नका मुलींना. आताच क्लिअर होतो तुम्हाला, ते पंच्याऐंशी टक्क्यामध्ये लागू आहे तुम्हाला, जे की हे आहे, पण पंधरा टक्क्यामध्ये लागू नाहीये तुम्हाला. मुलींना आताच क्लिअर होतो, पंधरा टक्केमध्ये मुलींना कुठल्याही प्रकारचा बेनिफिट भेटणार नाहीये. आलं लक्षात, फ्री एज्युकेशनचा. ठीक आहे. त्यानंतर कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल ते कॉलेजवरती डिपेंडिंग राहील. मोस्ट इम्पॉर्टंट हा, कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल ना भेटेल ते कॉलेजवरती डिपेंडिंग राहील. ज्यावेळेस तुम्हाला कॉलेज अलॉट होतं, तुम्ही कॉलेजला कॉल करतात, सर मला कॉलेज भेटले आहे, कॉलेज तुमच्याकडून पूर्ण फीस घेणार, पूर्ण फीस घेणार, स्कॉलरशिपचा फॉर्म भरला, जर मंजूर झाली तर ओके, नाही झाली तर ओपनची फीस भरावी लागेल. त्यामुळे मी आता सांगतो, दुसरे काउन्सिलर काय काय सांगणार भेटेल वगैरे, तर काहीच डिपेंडिंग राहील कॉलेजवरती. कारण की गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी काही कॉलेजेसमध्ये माझ्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटला नाहीये. त्यामुळे मी अगोदरच वॉर्निंग देतो तुम्हाला, जर तुमची एवढी भरायची तयारी असेल दीड ते अडीच लाख तरच हे Registration करा, पन्नास हजाराचे Registration करा, डिपॉझिट असते. ओके. त्यानंतर कॉलेज भेटेल तर कॉलेज भेटेल तर घ्यावंच लागेल का. आता हे जे Registration करतात दोनच राऊंड असतात, कॉलेज भेटलं तर तुम्हाला घ्यावंच लागेल, आताच क्लिअर करतो तुम्हाला. कॉलेज जर भेटले आणि तुम्ही नाही घेतले तर ते पन्नास हजार रद्द होणार, ते पन्नास हजार कुणाला जाणार, सी डी सेलला जाणार. त्यामुळे जर तुम्हाला कॉलेज भेटले तर घ्यावंच लागेल, त्या हिशोबाने ही काउन्सिलिंग करा. जर तुम्हाला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये चांगलं कॉलेज भेटत नसेल आणि पंधरा टक्क्यामध्ये तुम्हाला चांगलं कॉलेज भेटत असेल तर तुम्ही शंभर टक्के हे Registration करावे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. काय तिथे देखील ऑप्शन फॉर्म नऊ तारखेला सुरू होतील, दोन्ही पण काउन्सिलिंग चे ऑप्शन फॉर्म आहेत ना सोबतच आहेत, त्यामुळे आहे ना मेन इम्पॉर्टंट ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला चेक दिला तरी चालेल. पंधरा टक्क्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला आहे ना कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल ना भेटेल ते शेवटी समजेल, पण तुम्हाला पहिला ॲडमिशन घेताना पूर्ण फीस पे करावी लागेल. आणि आता <coughs> नोट घ्यायचा, V J note V J N T one N T two N T three जे जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी आहे ना ओबीसी सेंट्रल लिस्टमध्ये तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. ओबीसी सेंट्रल लिस्टमध्ये आता सांगतो, सेंट्रलचं सर्टिफिकेट काढून घ्या. गेल्या वर्षी माझ्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन रद्द झालं मुंबईमध्ये, त्याचे पन्नास हजार जप्त झाले. जर तुमच्याकडे सेंट्रलचं सर्टिफिकेट असेल तर Registration करा, पावती असेल तरी Registration करा, इन केस लागलं तर तुम्हाला द्यावं लागेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. नेक्स्ट व्हिडिओ असेल आपला bds पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आहे, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करू. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.